कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे भाजपचे नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे यांनी भाजप सदस्यपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिपेश म्हात्रे यांनी 2 दिवसापूर्वी त्यांची सदिच्छा भेट घेतली होती. तर आज त्यांची मनधरणी करण्यासाठी आणि सदिच्छा भेटीसाठी कल्याण ग्रामीणचे शिवसेनेचे आमदार राजेश मोरे हे विकास म्हात्रे यांच्या भेटीला त्यांच्या निवासस्थानी आले होते. दरम्यान या भेटीबद्दल आमदार राजेश मोरे यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की त्यांना एक सदिच्छा भेट देण्यासाठी मी इथं आलो होतो.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी सभापती आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय विकास म्हात्रे साहेब यांच्या आईची 2 दिवसापूर्वी पुण्यतिथी होती, पण मी बाहेरगावी असल्यामुळे मला येता आलं नाही आणि त्यामुळे मी त्यांच्या आज भेटीसाठी इथे आलो. त्यांच्या बाजूला माझे सासरे राहतात, त्यांची बायपास सर्जरी 10 दिवसापूर्वी झालेली आहे, त्यांनाही बघण्यासाठी मी आलो होतो. आणि अशा या दोन गोष्टी असल्यामुळे आपले ज्येष्ठ नेते सन्माननीय विकास शेठ म्हात्रे यांना मी भेटण्यास आलो होतो.
पण काय त्यांनी त्यांचा काही निर्णय कळवला का? जरी ही सदिच्छा भेट जरी असली तरी सुद्धा राजकारणाच्या अंतर्गत ही गुलदस्त्यात राहण्याची जी गोष्ट आहे ती थोडी झाली.
नाही, अशी कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. विकास म्हात्रे काही बोलले नाही, मीही काही बोललो नाही. पण एक चर्चा एक झाली की बाबा माझा बंदोबस्त ताबडतोब काढण्यात आला. थोडंसं मलाही चुकीचं वाटलं, कारण वर्षानुवर्ष ही व्यक्ती पैसे भरून पोलीस संरक्षण होतं त्याला, कारण थोडंसं त्यांना बाहेर जायचं असताना, प्रचार करत असताना पोलीस बंदोबस्त असणं गरजेचं आहे. पोलीस बंदोबस्त ठेवायलाच पाहिजे. मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करणार, खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करणार की पोलीस बंदोबस्त आपण ठेवलं पाहिजे, कारण चांगले व्यक्ती आहेत. काही वेळेला काय घटना असतात ते वेगवेगळ्या घटना असतात, पण पोलीस संरक्षण असणं गरजेचं आहे. आणि मीही स्वतः या कमिशनर साहेबांशी चर्चा करून त्यांना पोलीस बंदोबस्त कसा देता येईल याच्याकडे लक्ष लावलं.
विकास म्हात्रे त्यांच्या पत्नी शिवसेना पक्षात यावी याकरता आपण प्रयत्न
नाही, ही कुठलीच चर्चा झालेली नाही. तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यावर ते स्वतः चर्चा करतील, निर्णय घेतील आणि आम्हाला कळवतील.
दुसरा प्रश्न, विकासजी काय सांगाल की आज शिवसेनेचे आमदार जे आहेत कल्याण ग्रामीण ते भेटीला आले?
माझ्या आईचं परवा वर्षश्राद्ध होते आणि ते मला वाटतं गुजरातला गेले होते आणि म्हणून ते मला भेटायला आले. आणि त्यांचे सासरे बाबा पण माझ्याच पाठीमागे राहतात, त्यांची सासरवडे.
त्यांची सासरेबाची तब्येत बरोबर करण्या नसल्या कारणाने त्याचप्रमाणे माझी भेट घेतली आणि आईचं साध्याला येऊ शकलं नाही. त्याला आमंत्रण केलं होतं मी व्हॉट्सअपवर, पण ते बोलले की मी गुजरातला असल्या कारणाने आलं, तसेच ते आज इकडे आले म्हणून ही सगळी भेटून गेलेले तुम्हाला.
राजकीय वर्तुळात सध्या ज्या काही घटना घडत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे जिल्हा प्रमुख असतील किंवा हे मान्य आहे की तुमच्या हे घरगुती कारणासाठी भेटायला आले, तरी राजकीय वर्तुळात चर्चा मात्र जोरदार चालू आहे की रस्सीखेच चालू आहे की कोणत्या पक्षात विकास म्हात्रे येतील, अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालं.
काही काही मी परवाच्या स्टेटमेंटमध्ये दिलं की मला विकास काम माझ्या दोन्ही प्रभागामध्ये विकास निधी देईल त्या पक्षाकडे कल असेल. मी सत्ताधारी पक्ष BJP सोडून येतो, म्हणजे मला विकास काम माझ्या वार्डात झाला नाही, मी त्या विकासासाठी हा पाऊल उचललेला आहे. जो विकासासाठी निधी देईल त्या पक्षाकडे माझा कल असणार आहे.
आज काय वेगळं काय बोलणं झालं आमदार?
काय नाही, राजकीय बोलणं झालं नाही. ते सदस्य भेट म्हणून दुःखात ते माझ्या आईच्या वर्षी साधला आले होते आणि त्यांना आमंत्रण देखील केलं होतं व्हॉट्सअपवरती. आणि त्यांचे माझ्या पाठीमागे त्यांची सासवडी आहे आमदार साहेबांची, त्यांचे सासरेबाची देखील तब्येत आहे, तिकडे त्यांच्या विचारपूस करायला त्याच्यानंतर माझ्याकडे येऊन गेले.